संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शेवटपर्यंत साथ देणाऱ्या आदर्श माता आई रमाई यांच्या जयंती दिनानिमित्त जेवडनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला मंत्री बच्चू कडू यांनी हजेरी लावली. बच्चू कडू यांचे ताशे वाजवून पुष्पहाराने जंगी स्वागत करण्यात आले. रक्तदान शिबिराला अनेक महिला पुरुषांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. या कार्यक्रमात जेवडनगर येथील नवीन प्रहार संघटनाचे फलकाचे कडू यांनी उद्घाटन केले. अनेक वर्षानंतर दस्तूरनगर जेवडनगर परिसरात बच्चू कडू यांचे आगमन झाल्याने शेकडो तरुणांनी जल्लोष केला. प्रहार संघटनेत नियुक्ती करण्यात आलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रहार जिल्हाध्यक्ष छोटू वसू महाराज, मार्गदर्शक रवी वैद्य, शहर अध्यक्ष बंटी रामटेके, किशोर सरदार, शेख अकबर, अभिजित कोंडाने, योगेश कावरे सह शेकडो नागरिक उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.